चे आमदार आपल्यासोबत आहे. काय म्हणणार, महायुतीचं सरकार पुन्हा स्थापन झालं आहे, चिंचवड विधानसभेच्या विकासासाठी काय महत्वाचे प्र- प्रश्न आपले राहील? आणि पिंपरी चिंचवड हा मोठा शहर आहे, चिंचवडचे आप स्वतः अध्यक्ष आहे भाजपचे.
अ, नक्कीच हे माझं पहिलंच अधिवेशन आहे आणि पिंपरी चिंचवड शहरासाठी वाढतं शहरीकरण आणि नागरीकरणाचे जे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा या पहिल्या अ, मी अधिवेशनामध्ये तो पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
काय म्हणणार साहेब, जेव्हा बांगलादेशी घुसपेटिया खूप इथे आलेले आहे, खोटे प्रमाणपत्र घेऊन इथे राहत आहे, काय ते तुमच्या
अ, अशा बऱ्याचशा केसेस पिंपरी चिंचवड शहरामध्ये पण आढळून आलेल्या आहेत. आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना त्याचं निवेदन पण केलेलं आहे आणि अशा घुसपेट्यांना लवकरात लवकर बाहेर काढण्याचा अ, बाहेर काढावा असं आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलं.
कुठेतरी असं वाटत आहे की रोहिंग्या सुद्धा इथे आलेले आहे आणि इथे अवैधरित्या अतिक्रमण करून जागा ते घेतात आणि तिथे राहतात.
हो, असे बरेचसे प्रकार आढळल्यामुळेच आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि माननीय सी पी साहेब पिंपरी चिंचवड यांना निवेदन केलेलं आहे.
कॅबिनेट मंत्री नितेश राणेंनी सुद्धा हा मुद्दा सभागृहामध्ये मांडला.
हो, कारण प्रत्येक ठिकाणी जे काही रोहिंगे आहेत अ- अनधिकृतपणे भारतामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये राहतात आणि सर्वच गोष्टींचं ते अ, त्याच्यामुळे नियोजन बिघडतं, त्याच्यामुळे सगळ्यां सगळ्याच जणांनी हा प्रश्न उ- उचललाच पाहिजे.
आपल्यासोबत ते चिंचवड मतदारसंघाचे आमदार शंकर_जगताप, त्यांनी म्हटलं की सभागृहामध्ये हा विषय मांडलेला आहे आणि पिंपरी चिंचवड या ठिकाणी सुद्धा हा प्रकार उघडकीस आल्याची बाब आमदार अ, जगताप यांनी इथे मांडली आहे. कॅमेरा पर्सन दिलीप सोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, विधान भवन, नागपूर.